तर नमस्कार मित्रांनो, केस काळे करण्याच्या केसाच्या समस्या सोडवण्यासाठीचे औषध या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला एपिसोड आपण बघितला, कसा वाटला आणि मला सांगा. तर आज दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला याचा यूज कसा करायचा, वापरायचं कसं, याची संपूर्ण माहिती आणि कोणते फायदे होतील, कसे होतील, किती दिवस वापरायचं, कसं कसं वापरायचं पद्धती आहे, सेवन करण्याची पद्धत कशी आहे. हा सुरा म्हणजे भृंगराज सुरा आणि भृंग महाभृंगराज तेल यांचा यूज करण्याची पद्धती आणि होणारे फायदे संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो, आपले केसांचं औषध, दोन्ही औषध या ठिकाणी तयार आहेत. महाभृंगराज तेल लावण्यासाठी आणि भृंगराज सुरा म्हणजे हा अर्क आहे, तर हा सेवन करण्यासाठी, पोटातून घेण्यासाठी आहे. तर ही संपूर्ण दोन्ही औषधांची प्रोसेस तुम्ही बघितलेली आहे, कशी बनवली आहेत ते आपण घरी बनवू शकता. तुम्हाला संपूर्ण होम रेमेडी सांगितलेलं आहे. घरी बनवल्यानंतर त्याचा रिझल्ट काय वेगळाच असतो. बाजारामध्ये अनेक प्रकारची तेले मिळतात, महाभृंगराज तेल, परंतु त्याच्यामध्ये शुद्धता असण्याची शंभर टक्के गॅरंटी नसते. हे शंभर टक्के ऑर्गॅनिक आणि शुद्ध नैसर्गिक आणि प्राकृतिक पद्धतीने बनवलेलं आहे आणि प्राकृतिक वनस्पती घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काही वनस्पती राहिलेल्या आहेत. मी एकवीस वनस्पती वापरतो, एकवीस जडीबुटीने तेल बनवतो, परंतु काही वनस्पती घाई गडबडीत व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नसल्याने ते आणता आले नाही, ते लांबून आणायचे आहेत. मी स्वतः तेल बनवतो. कुणाला हवं असल्यास महाभृंगराज तेल मी बनवून देतो आणि भृंगराज सुरा मी बनवून देतो. ऑनलाईन पाठवतो, ऑल इंडियामध्ये पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवण्याची सुविधा आहे. तर अनेक कंपनीची औषधं आता आज महाभृंगराज तेल केसांच्या वाढीसाठी, टकलेवर नवीन येण्यासाठी, केस काळे होण्यासाठी, केसांच्या समस्येसाठी अनेक प्रकारचे तेले मिळतात, परंतु ते पूर्णतः ब्रँड तयार केलेला आहे, शुद्धता असण्याची कमी गॅरंटी आहे. हे आपण मी स्वतः बनवतो. कसं बनवायचे ते एकवीस जडीबुटी आणून मी सिद्ध करून देत असतो. सर्वांना मी हे औषधं मी पुरवत असतो. तर हे तेल लावायचं कसं, हा अर्क सेवन कसा करायचा याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ऐका, तर तुम्हाला कळेल की कसा तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर त्यासाठी मित्रांनो, हे आहे महाभृंगराज तेल घरी बनवायचं. तर तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही माझ्याकडून मागू शकता. माझ्याकडून मागितलं तर मी तुम्हाला हे एकवीस वनस्पतींचं तेल सिद्ध करून देतो आणि हा सुरा बनवून देतो. याला मराठीमध्ये या वनस्पतीला माका म्हणतात. तर हे सेवन कसं करायचं, लावायचं कसं, त्याच्या सांगण्या अगोदर तुम्हाला काय काय फायदे होतील ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं, तुम्हाला केसांच्या समस्येबरोबर अनेक फायदे होणार आहेत. पहिलं, केसांसाठी कसं फायदे होणार आहेत. तुमचे केस गळत असतील तर ते थांबतील. तुमच्या डोक्यावर केस विरळ झाले असेल म्हणजे टक्कल पडले असेल तर त्या ठिकाणी नवीन केस उगवायला लागतील आणि तेही पूर्णतः काळे उगवतील, त्यांची मुळं ही काळे असतील. आणि सफेद केसांची समस्या असेल, केस पांढरे व्हायला लागले असतील तर त्यांची ही मुळं हळूहळू काळे होतील आणि ते ते केस काळे व्हायला लागतील. नक्कीच तुम्हाला याच्यामधून केसांचे जे फाटे फुटण्याची समस्या आहे ते फाटे फुटण्याची समस्या दूर होईल, केसांचा रुक्षपणा निघून जाईल, केस मुलायम होतील, काळे कुळकुळीत होतील आणि चमकदार व्हायला लागतील, पूर्ण चमकतील. केस इतके वाढतील की तुम्ही विंचरताना कंटाळाल एवढे केस वाढतील. महिलांनी आणि पुरुषांनी दोन्हींनी याचा यूज करायचा आहे, दोघांनाही फायदा समान होणार आहे. पुरुषांची दाढी जर काळी होत व्हायची असेल, पांढरी झालेली असेल तर त्यांनी दाढीला हे तेल लावलं तरी त्यांची दाढी प्राकृतिकरित्या नैसर्गिकरित्या काळी होण्यास मदत होईल. आणि पूर्णतः हे नैसर्गिक प्राकृतिक औषध आहे, प्राकृतिक तेल आणि अर्क आहे. तुमची केस ही संपूर्ण नैसर्गिकरित्या काळी होतील, कुठल्याही प्रकारचा डाय लावायची गरज नाही. पण त्याच्यासाठी किती पिरियड हवा आहे आणि कसं याचा यूज करायचा ते सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला हे तेल लावताना महिलांनी तीन दिवसांनी एकदा लावायचं आहे, केसांच्या मुळांशी असं चोळून लावायचं आहे, मालिश करायची आहे. रात्री पण लावू शकता किंवा सकाळी पण लावू शकता, कोणत्याही वेळेस लावू शकता, अशी काही मर्यादा नाही. आणि पुरुषही दिसाड पुरुष मात्र दिसाड लावू शकता, पुरुषही अशा पद्धतीने मालिश करून लावा. आणि हे औषध कसं सेवन करायचा, सुरा कसं सेवन करायचा, तर याचे वीस ड्रॉप घ्यायचे आणि अर्धा कप कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये वीस ड्रॉप टाकायचे आणि सकाळी रिकाम्या पोटी सेवन करायचं. एक तास काही खायचं प्यायचं नाही. नंतर पुन्हा चार ते पाच वाजता पुन्हा हाच प्रयोग करायचा. वीस ड्रॉप घेऊन कोमट पाण्याबरोबर अर्धा कप पाण्यामध्ये सेवन करायचं. एक तास नंतर काही खायचं प्यायचं नाही, अगोदर पण एक तास काही खायचं प्यायचं नाही. असं तुम्हाला सलग सहा महिने करायचे आहे. आणि तुम्ही वर्षभर केलं तर तुमच्या सर्व समस्या सुटतील, तुमचे केस कमरेपर्यंत नक्कीच वाढलेले असतील. ही प्रोसेस खूप लांब आहे, खूप लंबी प्रोसेस आहे, कारण का लगेच रिझल्ट मिळत नाही. तुम्ही म्हणाल पंधरा दिवसात महिन्यात रिझल्ट दिसणार नाही, कारण का पूर्ण याला याची तुमची शरीराची रिपेअरिंग करायची आहे. आतून सेवन केल्यानंतर तुमच्या आतून पण केसांना पोषण होणार आहे आणि वरून तेल लावल्यानंतर वरून पण तुमच्या केसांचं पोषण होणार आहे. संपूर्ण दोन्ही पद्धतींना पोषण झाल्यामुळे तुमच्या केसांच्या सर्व समस्या दूर होतील आणि केस काळे, लांब, चमकदार आणि मुलायम, दाट आणि गंजे जागेवर टकलेवर नवीन केस उगवतील आणि सफेद केस जे आहेत पांढरे केस पूर्णतः काळे होतील, यात काही शंका नाही. आणि त्याचबरोबर तुमची नेत्रज्योत सुद्धा प्रभावित होणार आहे. तुमच्या डोळ्यांना जर कमी नजर पडली असेल तर तुमची नजर वाढणार आहे, नेत्रज्योत सुद्धा प्रभावित होईल, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल. तुमच्या जर स्किन डिसीज असेल, त्वचेवर जर खाज असेल, खुजली असेल तर ते पण विकार याने निघून जातील, कारण का तुमचं रक्त शुद्ध होईल याच्या सेवनाने. हा माका जो आहे, याला मराठीमध्ये माका म्हणतात, हा भृंगराज हा पूर्ण रक्तशोधक आहे आणि पूर्ण उष्ण गुणधर्माचा आहे आणि तुमच्या केसांसाठी अतिशय महत्त्वाचा आरोग्यदायी आहे. केसांच्या पोषणासाठी अतिशय उत्कृष्ट मानलेली जडीबुटी आहे म्हणजे भृंगराज. तुम्ही याचे थेंब घेतल्यानंतर पाण्यामध्ये याचा कलर बघा, असा मस्तपैकी त्या फुटेजमध्ये बघा अशा प्रकारचं काय दिसेल, तशा प्रकारचं दिसेल आणि तुमचं पूर्णतः शरीराच्या रक्ताचं शुद्धीकरण होईल, ब्लड प्युरिफायर होईल आणि तुमच्या केसांना पूर्णतः पोचवलं जाईल आणि केसांची मुळं ही काळी होतील आणि केस काळे नक्की होतील, वाढतील आणि त्याचबरोबर तुमचे वातविकार पण नष्ट होईल. आर्थरायटिस, अँटी इन्फ्लमेटरी गुण याच्यामध्ये आहेत, म्हणजे सूजनाशक आहे आणि वेदनानाशक आहे. तुमचे गुडघे दुखत असतील तर कारण का याच्यामध्ये ग्रीन ज्यूस आहे. ग्रीन ज्यूस तुमच्या आतमध्ये सांध्यांमध्ये असलेल्या जखमा भरून काढतो आणि सांधे दुखीपासून आराम देतो. आतमध्ये पोटातील अल्सर पण बरा करतो. असा हा भृंगराज अनेक रोगांना दूर करणारा भृंगराज अतिशय आयुर्वेदामध्ये अति महत्त्वाचा गुणकारी मानलेला आहे. तर अशा प्रकारचं तुम्ही यूज करून तुमच्या सर्व केसांच्या समस्या, तुमच्या फुफ्फुसातील कफ पण नष्ट होईल, दम्याचा आजार दूर होईल याच्या सेवनाने. हा भृंगराज सुरा जर सेवन केला ना, तुमच्या कफ पण कफाचा विकार आणि वाताचा विकार नष्ट होईल. तर दमा लागत असेल तर दम लागत असेल श्वास विकारात तुम्हाला आराम मिळेल, फुफ्फुस शुद्ध होतील, पोट शुद्ध होईल आणि पोटाचे विकार नष्ट होतील, गॅस ॲसिडिटीसुद्धा नष्ट होईल, रक्ताची ॲसिडिटी नष्ट होईल, म्हणजे रक्तातील आम्लता कमी होऊन रक्त शुद्ध होईल आणि डोळ्यांची तेज वाढेल. आर्थरायटिस म्हणजे जॉईंट पेन, मसल पेनमध्ये तुम्हाला जबरदस्त आराम मिळेल. तुमचं शरीर हे पूर्णतः शुद्ध होईल आणि संपूर्ण शरीराची तुमची जी नखं आहेत नखं ही चमचमीत दिसतील आणि त्वचा पण एकदम चमकू लागेल, तुमचं म्हातारपण दूर होईल, चेहऱ्यावरील सुरकुट्या नष्ट होतील, तुम्ही तरुण दिसू लागाल. तुम्ही जर पंचवीसचे असाल तर तुम्ही नक्कीच वीसचे दिसाल, तीसचे असाल तर तुम्ही पण पाच वर्षांनी तुम्ही नक्कीच तरुण दिसणार आहात, म्हातारपण लवकर दिसणार नाही. याचा जर यूज तुम्ही आयुष्यभर करत राहिला, म्हणजे पण महिनाभर गॅप द्यायचा, पुन्हा तुम्ही महिनाभर प्यायचं, असं करत राहिला तर तुमच्या आयुष्यभर केस हे तुम्हाला काळेच दिसतील, पांढरे होणार नाही, केस गळाय गळणारच नाही. हे तुम्ही लाईफ टाईम सेवन करू शकता, परंतु प्रत्येक महिन्याला एक गॅप द्यायचा आणि परत एक महिनाभर प्यायचं किंवा पंधरा दिवस प्यायचं, परत गॅप द्यायचा, असं तुम्ही लाईफ टाईम सेट करू शकता. तुमचं नियोजन तुम्ही सिच्युएशन सेट करू शकता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल, हे औषध कसं बनवायचं, कसं यूज करायचं हे आवडलं असेल मित्रांनो. जर कुणाला परचेस करायचं असेल महाभृंगराज तेल पूर्णतः शुद्ध आणि ऑर्गॅनिक मी बनवून देतो, हा अर्क सुरा बनवून देतो, पूर्णतः जडीबुटी एकवीस जडीबुटीच्या मिश्रणाने तेल सिद्ध करतो आणि तुम्हाला कुरिअरनं ऑनलाईन पाठवण्याची सुविधा माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यावेळेस काय रेट आहे ते मी तुम्हाला सांगेल. अनेक प्रकारचे बाजारामध्ये तेल मिळतात, पण त्याच्यामध्ये पूर्णतः शुद्धता असण्याची गॅरंटी नाही. तर याच्यामध्ये पूर्ण ऑर्गॅनिक आणि शुद्ध आहे, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही. तुमचं अतिशय नैसर्गिकरित्या प्राकृतिक तरीकेसे प्राकृतिक पद्धतीनं तुमचं हे सर्व केस मुलायम काळे लांब सडक, दाट, घनदाट आणि विरळ असलेले केसांमध्ये केस केसांच्या जागी नवीन केस उगवणार आहेत, टकलेवर नवीन केस उगवणार आहेत, यात काही शंका नाही. ऑर्गॅनिक आणि नैसर्गिकरित्या नॅचरली प्राकृतिक पद्धतीने होणार आहे सगळे ही प्रोसेस. परंतु याला पिरियड लागणार आहे. तुम्ही म्हणाल लवकर होईल असं काही नाही. सहा महिने तुम्हाला यूज करायचा आहे. पूर्णतः चहा बंद करायचा आहे, चहा प्यायचा नाही, रिकाम्या पोटी सेवन करायचं आहे हे दोन वेळा आणि चार वाजता एकदा रिकाम्या पोटी. अशा प्रकारचा यूज करून नक्की तुमच्या मी सांगितलेल्या समस्या दूर होणार म्हणजे होणार, याच्यात काही शंका नाही. तर अशा प्रकारचे राजवैद्य आयुर्वेदामध्ये अनेक औषधांचे मेथड्स, अनेक औषधं आयुर्वेदाची कशी बनवली जातील, कसा यूज करायचा, कोणत्या रोगावर कोणतं औषध वापरायचं आणि त्याचा यूज कसा करायचा, किती दिवस करायचा, किती दिवस केल्यानंतर त्याचा रिझल्ट मिळेल आणि अनेक प्रकारच्या जडीबुटींची ओळख, त्याचे युजेस तुम्हाला ह्या राजवैद्य आयुर्वेदामधून तुम्हाला बघायला मिळणार आहेत, ऐकायला मिळणार आहेत. असेच व्हिडिओ नवनवीन तुम्हाला पुढे मी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण दाबा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल ना, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आमचं प्रोत्साहन वाढेल आणि तुम्हाला मी नवीन जबरदस्त आरोग्यविषयक माहिती घेऊन येत जाऊ ह्या राजवैद्य आयुर्वेदामधून. चला मित्रांनो, आता या ठिकाणी आपण तुमचा निरोप घेऊया, भेटूया पुढच्या नवीन एपिसोडमध्ये. कोणती माहिती घेऊन येतोय, को आरोग्यविषयक कोणत्या पार्टविषयी माहिती घेऊन येतोय. तोपर्यंत मित्रांनो राजवैद्य आयुर्वेदाचा तुम्हाला तोपर्यंत राम राम, धन्यवाद मित्रांनो.